खामगाव एम एच छप्पन. आमदार आकाश फुंडकरांमुळे शहराला मिळाली नवी ओळख. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाशदादा फुंडकर यांच्या निरंतर पाठपुराव्यामुळे खामगाव शहरासाठी एम एच छप्पन नोंदणी क्रमांकासह उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला मान्यता मिळाली आहे. खामगावच्या विकासात भर घालणारा हा एक महत्त्वाचा टप्पा असून जिल्हा होण्याच्या दृष्टीने आश्वासक पाऊल मानले जात आहे. याबद्दल आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय श्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. दरम्यान आमदार आकाश फुंडकर यांच्यामुळे खामगाव एम एच छप्पन अशी शहराला नवी ओळख मिळाली, तर नागरिकांच्या वाहन नोंदणीसाठी बुलढाणा वारीला देखील पूर्णविराम लागला आहे. बुलढाणा जिल्हा भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्यामुळे जिल्ह्याचे घाटावर व घाटाखाली असे दोन भाग विभागले गेले आहेत. घाटाखालील लोकांच्या सोयीचे होण्यासाठी खामगाव जिल्हा निर्मितीची मागणी अनेक वर्षांपासून होत आली आहे. याबाबत आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर हे अनेक वर्षांपासून या मागणीसाठी संबंधित विभाग व मंत्रालयाशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा करीत होते. प्रस्तावित खामगाव जिल्ह्यात मलकापूर, नांदुरा, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, खामगाव तालुक्यातील गावांचा समावेश असणार आहे. दरम्यान घाटाखालील जळगाव जामोद व संग्रामपूर या तालुक्यातील बहुतांश गावे बुलढाणा शहरापासून शंभर किलोमीटर अंतरापेक्षा जास्त अंतर असल्यामुळे वाहन नोंदणीसाठी नागरिकांना हेलपाटे घ्यावे लागत होते. तर बुलढाणा व खामगाव हे अंतर देखील मोठे आहे. त्यामुळे खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी घाटाखालील नागरिकांच्या सोयीसाठी खामगाव शहरात आर टी ओ कार्यालय व्हावे अशी मागणी विधानसभेत एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुद्दा उपस्थित करत शासनाकडे केली होती व सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. तसा प्रस्तावसुद्धा बुलढाणा येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने पाठविला होता. आमदार प्रकाश फुंडकर यांच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आले असून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या गृह विभागाने घेतलेल्या शासन निर्णयानुसार खामगाव येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दर्जाचे एम एच छप्पन या नोंदणी क्रमांकासह नवीन कार्यालय सुरू करण्यास मान्यता दिली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.